और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरच्या कॅम्प क्रमांक पाच मधील पॅनल क्रमांक सतरा येथे उमेदवार विजय गायकवाड यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन स्थानिक महिलांच्या हस्ते रिबन कापून करण्यात आलंय. या उद्घाटन सोहळ्याला परिसरातील मोठ्या संख्येने महिला आणि युवक उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित नागरिकांनी विजय गायकवाड यांना आगामी निवडणुकीत विजयासाठी शुभेच्छा दिल्या. स्थानिक युवक व महिलांनी व्यक्त केलं की गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील विकास कामांना गती मिळेल आणि जनतेच्या समस्या प्राधान्याने सोडवल्या जातील. हा सोहळा शांततापूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. नागरिकांनी मोठ्या उत्साहाने दाखवलेल्या समर्थनामुळे परिसरातील निवडणुकीचं वातावरण आणखी जोशपूर्ण झालंय.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवाचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि इथं जनसंपर्क कार्यालय खुललं आहे, त्याचं कारण असं आहे की येणाऱ्या जी निवडणुका आहेत तर त्या उद्देशाने हा जनसंपर्क कार्यालय उघडलेला आहे. आणि विषय असा आहे की इकडचे स्थानिक जे अगोदरचे एका नगरसेवक होते त्यांचं दुर्लक्ष आणि इकडचे जे रहिवासी आहे ते आज काही वर्षापासनं खूप सफर होत आहे. तर त्यांचे जे छोट्या छोट्या समस्या आहे, जर पाणी झालं, नाली झाली, त्यांना गार्डन व्यवस्थित मिळत नाही, रस्त्याची दुरवस्था, तर हे सगळं बघतात आमच्या पॅनलचे काही लोकांनी, जसे माझे आईसारखे आहेत, भाऊ आहेत, बहीण आहेत, त्यांनी एक माझ्यावरती एक विश्वास दाखवला असा की दादा तुम्ही एक स्वतः या टायमाला उभे राहा, आम्ही सर्व तुमच्यासोबत आहे. तर त्या सगळ्यांचा शब्दाला एक मी मान देऊन एक पाऊल पुढं टाकलं आहे. आणि मी या सर्वांना एक सांगतो की त्यांनी जी मला संधी दिली, मी नक्कीच त्या संधीचं सोनं करून त्यांना दाखवेल आणि त्यांचे जे काही समस्या आहे ते त्यांच्यासोबत राहून त्यांच्या खांद्याला खांदा देऊन ती समस्या दूर करण्याचा मी माझ्या परीने पूर्ण प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळेल.
विजय गायकवाड, तुम्ही राजकारण नवीन आहे, काय अनुभव राहणार आणि कसा ही निवडणूक पार पाडणार तुम्ही?
मी राजकारणात नवीन जरी असलो तो माझा जो अनुभव आहे लोकांमध्ये वावरण्याचा, आता मला माहिती आहे की त्यांची जी समस्या आहे त्यांची काही जास्त समस्या नाही, समस्या खूप छोटी आहे, पण कोणी ती समस्या सोडवण्याचा कोणी लक्ष देत नाही. तर माझ्याकडे माझ्यापर्यंत जे काय होईल मी त्यांचं समस्या सोडवण्याचा पूर्णपणे हे करेल.
हा जो प्रभाग हा एस सी पडणार आहे, उभे या प्रभागावर उभे राहणार आहेत, परंतु इथले जे बलाढ्य नगरसेवक आहेत त्यांनी पंचवीस कोटीचा निधी आणलेला आहे, विकास केला असा दावा केला जातो, नक्की विकास झालाय का?
हां. हां. आता आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे का विकासाच्या नावाखाली विकास झालेला नाही आहे. आणि हा जो इथं जो एस सी जो रिझर्व आहे, जो गेल्या वर्षी पण होता आणि या टायमाला पण तो रिझर्व राहणार आहे, ज्या परीने कॅल्क्युलेशन आहे. तर मला एकच सांगायचं आहे की जो आत्तापर्यंत ज्या नगरसेवकांनी नाही केलं, जे त्यांना फक्त आश्वासन दिले की आम्ही हे करू ते करू, ते कुठेतरी जनता नाराज आहे. आणि जर त्यांनी जर मला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर मला साथ दिली, जर मी निवडून आलो तर त्यांचे जे राहिलेले कामं आहे, जे त्यांचे झाले नाही, ते माझ्या परीने मी शंभर टक्के पूर्ण करायचं हे करेन.
निवडणूक संघटनेच्या नावावर लढवणार का एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करणार?
आता माझ्या पाठी जे जनता आहे ते ठरवतील की मी पक्षातनं जायचं की बिना पक्षाचं जायचं. जशी पुढे मला संधी मिळेल त्या हिशोबाने मी कुठलाच एक पक्ष जर मला चांगला वाटला, जे माझ्या नागरिकांचे जर त्यांनी प्रश्न सोडवण्यामध्ये मला जर आश्वासन दिलं की तुम्ही आमच्यासोबत या, तुमचे जे काही कामं असेल ते आम्ही करू, जर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले तर आम्ही नक्कीच कुठल्या तरी एका चांगल्या पक्षामध्ये जाऊ. नाहीतर आमची तया तयारी तर अशी आहे की आम्ही निवडणूक जरूर लढणार. मग जे होईल ते बघू.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.